व्रज तासिक जिल्हा हद्दपार लालस पाहिले व्रज तासिक जिल्हा हद्दपार लालस पाहिले दशामukti मुक्ती जारी पाहिले दशामukti जारी पाहिले मुद्दा मुत्ता गोली हद्दपार जारी पाहिले

सरत्या वर्षाला निरोप देताना अनेक नवन तरुण पिढी व्यसनाच्या विळख्यात सुरुवात होत असते व सध्या जिल्हाभर ड्रग्ज कुत्ता गोळी सारख्या प्रकरणांचा सुरूच असल्याने आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीतर्फे दोन हजार तेवीसच्या शेवटच्या दिवशी जनजागृती म्हणून व्यसनाच्या भस्मासुवरूपी पुतळ्याचे दहन मोसम होऊन महात्मा गांधी पुतळा येथे करण्यात आले नाशिक जिल्हा मागील काळात ललित पानपाटील प्रकरणामुळे बदनाम झाला होता असे गल्ली गल्लीत असलेले ललित पाण पाटील शोधून त्यांना धडा शिकवला पाहिजे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप साहेब व अप्पर कारवाईमुळे कुठेतरी नशेच्या पदार्थांच्या विक्रीविरोधात प्रशासन सतर्क असल्याबाबत आशादायक वातावरण निर्माण झाले परंतु मालेगाव शहरात कुत्ता गोळी सफेद पावडर बॉन्ड यासारखे नशेचे पदार्थ मोठ्या प्रमाणावर आज विक्री होत आहे यावर अंकुश मिळवण्यासाठी तसेच माफियांच्या मागील राजकीय मोडून काढण्यासाठी प्रशासनाने कठोर कारवाई करावी व अन्न औषध प्रशासन दारूबंदी विभाग व पोलीस विभाग यांनी संयुक्त कारवाई करून राज्यातून येणारे अमली पदार्थ बंद करावेत त्यांचा अटकाव करावा व राज्य जिल्हा व मालेगाव शहर नशा मुक्त करावं तसेच ड्रग्ज माफिया व त्यांना मदत करणाऱ्या मानसिकतेचा व नशेच्या भस्मासुराचे आम्ही प्रतिकात्मक दहन या ठिकाणी करत आहोत असे यावेळी निखिल पवार रामदास बोरसे जितेंद्र देसले देवा पाटील यांनी आपले विचार मांडले नशाविरोधी कार्य करणाऱ्या अज्ञातांचे यावेळी अभिनंदन करण्यात आले या जनजागृती मोहिमेतून शहरातील तमाम पालकांना सतर्क राहण्याचे देखील आवाहन करण्यात आले नशाचा वास कधी जीवनाचा सर्वनाश नशे की आदत करे को दावत ड्रग्ज हद्दपार झालाच पाहिजे एक पल की नशा जीवनभर की सजा आदी प्रकारच्या घोषणांचे फलक हातात घेऊन घोषणा देण्यात आल्या यावेळी निखिल पवार देवा पाटील रामदास बोरसे भरत पाटील जितेंद्र देसले सोहेल डायलरिया सुशांत कुलकर्णी सतीश कलंत्री दीपक पाटील गोपाल सोनवणे आर डी निकम सचिन देशमुख दादा बहिरम करण भोसले संदीप मोरे श्याम गांगोर्डे, समीर जोशी संदीप आभोनकर, निलेश पाटील जीवन खैरनार हामिद खान गोपाल सोनवणे सागर कासारे समाधान शिंदे धीरेंद्र चव्हाण दादाभाऊ हिरे आदी उपस्थित होते